नागपूरमध्ये जबलपूर महामार्गावर माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली आहे. मदतीसाठी हाक मारूनही कोणीच मदतीला न आल्याने हतबल पतीने अपघातात मृत्यू झालेल्या पत्नीचा मृतदेह दुचाकीवर बांधून घेऊन जाण्याचा निर्णय घेतला. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असून सर्वत्र संताप व्यक्त केला जात आहे. ही हृदयद्रावक घटना देवलापार पोलीस ठाण्याच्या हद्दीतील मोरफाटा परिसरात रविवारी दुपारी 3:30च्या सुमारास घडली. मध्य प्रदेशातील सिवनी जिल्ह्यातील रहिवासी असलेले अमित भुरा यादव, वय वर्ष 35 आणि पत्नी ग्यारसी अमित हे मागील 10 वर्षापासून नागपूर जिल्ह्यातील लोणारा करोडी परिसरात राहत होते. रक्षाबंधन असल्याने हे दाम्पत्य मोटारसायकलवरून लोणारा येथून मध्य प्रदेशातील करणपूरला जात होते. मोरफाटा परिसरातून मागून वेगाने आलेल्या ट्रकने त्यांच्या दुचाकीला कट दिला. त्यामुळे ग्यारसी यादव दुचाकीवरून रस्त्यावर पडली आणि ट्रकच्या चाकाखाली आल्याने तिचा जागीच मृत्यू झाला. अपघातानंतर घाबरलेला ट्रक चालक घटनास्थळावरून पसार झाला. पत्नीचा मृत्यू डोळ्यासमोर झाल्याने अमित यादव हतबल झाले. त्यांनी रस्त्यावरून जाणाऱ्या वाहनांना हात जोडून डोळ्यातून अश्रू पुसत मदतीची याचना केली, परंतु कोणीही वाहन थांबवण्यास तयार नव्हते. माणुसकीला लाज आणणाऱ्या या परिस्थितीत अमित यांनी शेवटी पत्नीचा मृतदेह दुचाकीवर बांधला आणि घरी घेऊन जाण्यासाठी मार्ग काढला. मृतदेह दुचाकीवर बांधून जाताना सोशल मीडियावर अपलोड होताच तो झपाट्याने व्हायरल झाला. या घटनेची माहिती पोलिसांना मिळताच पोलिसांनी अमित यांना अडवून मृतदेह ताब्यात घेतला असून ग्यारसी यांचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी नागपूर येथील मेयो हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आले आहे. या घटनेने केवळ नागपूरच नव्हे तर संपूर्ण प्रदेशात खळबळ माजली आहे.